श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. बी. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 80. अंतकाळी दर्शन. वासुदेवराव फडके यांना एक सुरेख व सुशील मुलगी होती. वऱ्हाडमधील प्रसिद्ध देशभक्त बॅरिस्टर अभ्यंकर यांच्या पुतण्याला ती दिलेली होती. तिला श्री महाराजांचे व नामस्मरणाचे फार प्रेम होते. सासरी एकंदर वातावरण चांगले होते, पण तिने आपल्या नामाचे किंवा भक्तीचे कधी बंड माजवले नाही. लग्न झाल्यानंतर वर्ष दीड वर्षाने तिचे पहिले बाळंतपण आले. त्यामध्येच ती आजारी पडली. सासरच्या माणसांनी तिची शुश्रूषा उत्तम प्रकारे केली, परंतु ती दिवसेंदिवस खंगत चालली होती. आपण आज जाणार हे तिने आपल्या नवऱ्याला व बापाला सांगून ठेवले होते. सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ती म्हणाली, काका, ते बघा, महाराज मला नेण्यासाठी आले आहेत. त्यांना बसायला पाट द्यायला सांगितल्याप्रमाणे समोर पाट मांडला. तिने श्री महाराजांचे एक पद म्हटले, त्यांची आरती म्हटली, सर्वांना नमस्कार केला व मी येते हां असे सांगून देह ठेवला. तिचा आवाज फार गोड असल्याने पदे व आरती ती नेहमीच फार गोड रीतीने म्हणे. पण अंतकाळी जे पद ती गायली व जी आरती तिने म्हटली त्याची गोडी काही विशेषच होती. इतरांना दिसत नसले तरी तिला श्री महाराज दिसत होते याबद्दल शंका नाही. इतक्या लहान वयात इतक्या निर्भयपणे भगवंताच्या स्मरणात अंतकाल घडणे ही काही सामान्य गोष्ट नव्हे. पुढे आहे, मी असताना निराश का व्हावे? सन 1939ची गोष्ट आहे. एक मुलगी MBBSची परीक्षा पास झाली. ती नामस्मरण करीत असे व श्री महाराजांचे स्मरण करून राही. ती पुढच्या परीक्षेसाठी लंडन येथे गेली. रोज दिवसभर दवाखान्यात काम करावे आणि संध्याकाळी थकून भागून घरी यावे. नंतर खाणेपिणे झाल्यावर थोडा जप करावा व झोपी जावे, असा तिचा विलायतेमध्ये क्रम होता. एक दिवस पाऊस पडत होता म्हणून ती जरा लवकर घरी आली. दार उघडल्यावर घरून आलेले एक पत्र तिला आढळले. हातपाय धुवून तिने ते पत्र फोडले. त्यात काही अत्यंत अप्रिय अशा कौटुंबिक गोष्टी होत्या. त्या वाचल्यावर तिच्या मनात जोराचे विचारचक्र सुरू झाले. काही वेळाने त्या विचारांनी तिच्या डोक्यात विलक्षण थैमान मांडले आणि ती अत्यंत उदास झाली. जगण्यात काही अर्थ नाही असे तिला वाटून आपण आत्महत्या करावी म्हणजे सर्व प्रश्न आपोआप मिटतील हा विचार मनात बळावत चालला.
काही वेळाने समोरच्या खिडकीतून आपण खाली उडी टाकावी हा तिचा निश्चय झाला व ती खिडकीपाशी गेली. इतक्यात तिच्या कानात असे स्पष्ट शब्द आले, छे छे, आपल्या जीवाला इजा करून घेऊ नये. मी असताना निराश का व्हावे? राम पुढे चांगले दिवस आणणार आहे, त्याचे नामस्मरण करावे, पुन्हा असे करू नये. हे शब्द ऐकून श्री महाराज आपल्याबरोबर आहेत अशी तिची खात्री झाली आणि आत्महत्येचे सर्व विचार नाहीसे झाले. पुढे ती पहिल्या खेपेलाच परीक्षा पास झाली आणि सध्या तिचे उत्तम चालले आहे. पुढे आहे कानात नाम. सन 1938 साली मालाड येथे वामनराव आपटे या नावाचे एक गृहस्थ राहत असत. त्यांचे श्री महाराजांच्यावर व भगवंताच्या नामावर फार प्रेम असे. त्यांच्या घरी एक सत्पुरुष बरेच दिवस आजारी होते. वामनरावांनी अगदी मनापासून त्यांची सेवा शुश्रूषा केली. त्यांचे सर्व काही वामनराव स्वतः आपल्या हाताने करीत असत. एक दिवस ते सत्पुरुष त्यांना म्हणाले, वामनराव, तुम्ही माझ्यासाठी इतके श्रम करता की ते पाहून मला संकोच होतो, पण तुमची सेवा महाराजांच्याकडे रुजू आहे हे तुम्हाला सांगून ठेवतो. यावर वामनराव बोलले, बुवा, तुम्हाला संकोच वाटण्याचे खरोखरच काही कारण नाही. मला या शुश्रूषेपासून काही मिळावे अशी मुळीच अपेक्षा नाही. यानंतर काही दिवस गेले आणि बुवांचे परगावी जाण्याचे ठरू लागले. एके दिवशी पहाटे 4 वाजता वामनराव अंथरुणावर बसून शांतपणे नामस्मरण करीत होते. इतक्यात त्यांच्या कानात कोणीतरी अत्यंत मधुर वाणीने श्रीराम असा शब्द उच्चारला. तो आवाज इतका मधुर होता की वामनरावांच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. हा शब्द कोण बोलले हे पाहण्यासाठी त्यांनी सहज डोळे उघडले. तेव्हा समोरच्या दारातून श्री महाराजांना त्यांनी पाठमोरे पाहिले. पायात खडावा व अंगात जरीची शाल व कफनी घातलेले श्री महाराज त्यांच्या कानात नाम सांगून परत चालले होते. त्या प्रसंगाची आठवण झाली म्हणजे वामनरावांच्या डोळ्यांना पाणी येत असे. पुढे आहे डॉक्टर कुर्तकोटींना दर्शन. सन 1918 साली घडलेली गोष्ट आहे. सन 1917 साली डॉक्टर कुर्तकोटींनी संन्यास धारण केला आणि करवीर पीठावर आरोहण केले. यांचा स्वभाव मोठा निश्चयी व तापट असल्यामुळे कोल्हापूरच्या राजाशी त्यांचे पटले नाही. शेवटी सन 1918 सालच्या अश्विन मासी दसऱ्याच्या दिवशी त्यांच्यावर बाका प्रसंग आला. आज आपल्यावर राजकीय आक्रमण होणार याची कुणकुण त्यांना सकाळीच लागली. काय करावे हे सुचेना. पण सकाळी 10 वाजता त्यांनी श्री महाराजांच्या पादुका घेतल्या.
आणि सिंहासनावरून खाली उतरले. इतक्यात श्री महाराज समोर प्रत्यक्ष उभे राहिले आणि त्यांना म्हणाले, काही घाबरण्याचे कारण नाही. तुमच्या अंगाला हात लावण्याची कोणाची छाती आहे? मी बरोबर आहे, तुम्ही चला. हे पाहून कुर्तकोटींना धीर आला व कोल्हापूरचे सर्व पोलीस अधिकारी समोर पार्टी घेऊन उभे असता फक्त एक मनुष्य बरोबर घेऊन ते छाती वर काढून चालते झाले. ते असे जाऊ लागले तेव्हा त्यांना धरण्याचा राजाचा हुकूम असून देखील त्यांच्या अंगाला हात लावण्याची कोणाची छाती झाली नाही. कोल्हापूरची हद्द ओलांडीपर्यंत श्री महाराज बरोबर होते. नंतर ते नाहीसे झाले. पुढे आहे नामस्मरणाने वेदनांवर मात. मुंबईमध्ये गोंधळेकर या नावाचे गृहस्थ होते. त्यांचे श्री महाराजांच्यावर प्रेम होते. ते नामस्मरण करीत असत. सन 1933 साली त्यांना काळपुळी झाली. मुंबईतील एका चांगल्या डॉक्टरने त्यांच्या काळपुळीचे ऑपरेशन केले. ऑपरेशन चांगले झाले, पण पाठीवर ज्या ठिकाणी कापले होते तेथे पुष्कळ मोठी जखम झालेली होती. त्या जखमेमध्ये पू न होता ती लवकर बरी व्हावी म्हणून तिचे ड्रेसिंग डॉक्टर रोज करीत. ड्रेसिंगच्या वेळी जखम धुताना गोंधळेकरांना अक्षरशः प्राणांतिक वेदना होत असत. एके दिवशी त्यांनी श्री महाराजांची प्रार्थना केली की महाराज, देहाचा भोग भोगलाच पाहिजे हे मला कबूल आहे. ही जखम बरी व्हायला जो वेळ लागेल तो लागू द्या, त्यामध्ये मी नामस्मरण करण्याचा प्रयत्न करीन, परंतु रोज ड्रेसिंगच्या ज्या वेदना मला होतात त्या इतक्या भयंकर असतात की माझा जीव नुसता कासावीस होतो. मला आपला वेदांत नको, मला माझ्या या वेदना कमी करा, नाही तर माझा प्राण जाऊ द्या. अशी अगदी कळवळून प्रार्थना केल्यावर काळजी करू नये, ड्रेसिंगची वेळ आली की नामस्मरणाला सुरुवात करावी, राम वेदना कमी करील, हे उत्तर त्यांना मिळाले. दुसऱ्या दिवशी सकाळी डॉक्टर ड्रेसिंगसाठी आले. इकडे गोंधळेकरांनी आपले नामस्मरण सुरू केले. खरोखरीच मोठ्या कौतुकाची गोष्ट अशी की त्या दिवशी त्यांना नामामध्ये अशी तंद्री लागली की डॉक्टरने जखम धुवून बांधून टाकलेली त्यांना कळली देखील नाही. त्यानंतर पुढे 7-8 दिवस रोज ड्रेसिंग होत होते, पण त्यांना त्याचा त्रास झाला नाही. त्यातून पूर्ण बरे झाल्यावर ते लोकांना सांगत की अरे, आपण मनापासून नामस्मरण केले तर महाराज खात्रीने आपल्यापाशी असल्याचा अनुभव येतो. काहीही झाले तरी आपण नाम सोडता कामा नये.
पुढे आहे चंपूताईला वाचवले. एका गृहस्थाची बायको सुरेख होती. तिचे नाव चंपूताई. तिच्या दिराची तिच्यावर पापदृष्टी होती. दिराने एके दिवशी संधी साधून आपल्या भावाच्या डोक्यात कुऱ्हाड घातली व त्याचा प्राण घेतला. तो गृहस्थ मेला खरा, परंतु पिशाच्च होऊन आपल्या बायकोला लागला. अशा रीतीने तिच्या नवऱ्याने तिचे रक्षण केले व दिराचा हेतू मोडून काढला. पुढे काही दिवसांनी चंपूताईने गोंदवल्यास अनुग्रह घेतला व ती नामस्मरण करू लागली. नामस्मरण करू लागल्यावर तिचा नवरा तिलाच त्रास देऊ लागला व तो तिला म्हणे, तू हे काय सुरू केले आहेस हे मला आवडत नाही, मी तुला अपघात करीन. चंपूताईने निश्चयाने नामस्मरण चालू ठेवले. तिच्या नवऱ्याची रोज तक्रार चालूच होती. एके दिवशी धुणे धुण्यास ती हौदावर गेली. लुगडे पिळीत असता तिच्या नवऱ्याने तिला एकदम हौदात ढकलले. पडता पडता ती ओरडली, महाराज मला वाचवा. ढकलून दिल्यामुळे चंपूताई पाण्यात पडली, परंतु लगेच तिला कोणीतरी पुन्हा काठावर आणून उभी केली आणि तिच्या कानात शब्द आले की, बाळ घाबरू नकोस, मी तुझ्याजवळ आहे. पुढे आहे शुद्ध असे तो नाम तुम्ही घ्या, बेशुद्धीत मी सांभाळीन. मुंबईच्या मुळजी जेठा मार्केटमध्ये मुरारजी कानजी या नावाचा एक मोठा कापडाचा व्यापारी होता. त्याचे भगवंताच्या नामावर फार प्रेम होते. भगवंताच्या नामात मस्ती आली पाहिजे असे तो नेहमी म्हणायचा. त्याचे हृदय अशक्त होते, म्हणून तो फार बेताने राही. तो नेहमी नामस्मरण करीत असे. तरी त्याच्या मनात एक शंका वारंवार येई. तो म्हणे, मी शुद्धीवर आहे तोपर्यंत भगवंताचे नाम सोडणार नाही, पण माझी शुद्ध गेल्यावर माझ्या तोंडात नाम कसे येईल? मी जन्मभर नाम घेत आहे ही गोष्ट खरी, परंतु अंतःकाली जर मी बेशुद्ध असलो तर त्यावेळी नाम घेता येणार नाही आणि त्यावेळी नाम नाही म्हणून माझा उद्धार होणार नाही. श्रीकृष्णाने तर गीतेमध्ये सर्वांना आश्वासन दिले आहे की अंतःकाळी जो माझे स्मरण करील त्याचा मी उद्धार करीन. तेव्हा प्रत्येक माणसाला त्याच्या अंतःकाळी भगवंताचे स्मरण ठेवण्यासारखी अवस्था ठेवूनच त्यांनी हे विधान केले असले पाहिजे. परंतु शेठजीला वरील शंका वारंवार त्रास देई. श्री महाराजांना पूर्वी कोणी हाच प्रश्न विचारला असता त्यांनी त्याचे असे उत्तर दिले होते की शुद्धीवर असेपर्यंत नाम घेण्याची जबाबदारी तुमची, ती तुम्ही बरोबर सांभाळा, म्हणजे तुमच्या बेशुद्धीमध्ये नाम घेण्याची जबाबदारी माझी, ती मी बरोबर सांभाळीन, त्याची काळजी नको. ज्याला पाहिजे त्याला माझ्या म्हणण्याचा साक्षात प्रत्यय मी केव्हाही देईन. श्री महाराजांचे हे उत्तर शेटजीच्या कानावर आले आणि त्याने ते चांगले लक्षात ठेवले.
सन 1936 सालची गोष्ट आहे. शेठजीला हृदयाचा झटका आला आणि त्याची प्रकृती फार बिघडली. मुंबईतील मोठमोठे डॉक्टर येऊन त्याला पाहून गेले, पण त्याची नाडी सुटली होती आणि तो बेशुद्ध झाला होता. काही वेळाने तो शुद्धीवर आला, परंतु नाडी अजून सुटलेलीच होती. त्याने डोळे उघडून पाहिले तर आपली नातेवाईक मंडळी सर्व रडत बसले आहेत असे त्याला आढळले. त्याला शब्द उच्चारण्याचीही शक्ती उरली नव्हती. त्या प्रसंगी त्याच्या कानात कोणीतरी सारखे नामस्मरण करीत होते. आणखी थोडा वेळ गेल्यावर त्याची नाडी जाग्यावर आली आणि त्याला बरे वाटू लागले. पुढे तो शेठजी सांगे की त्यावेळी कानात नाम घेणारे महाराजांच्याशिवाय दुसरे कोणी असणे शक्यच नाही. जेथे नाम आहे तेथे महाराज खात्रीने असतात. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता मला अंतःकाळाची भीती वाटत नाही. आपण नुसते नाम घेतले की पुरे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.